पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकर यांची त्रिशताब्दी जन्म उत्सव श्री क्षेत्र चोंडी, तालुका जामखेड, जिल्हा अहिल्यानगर येथे दरवर्षीप्रमाणे होत आहे. परंतु यावर्षी 300वी जयंती आहे. त्या पार्श्वभूमीवरती महाराष्ट्र राज्यात आणि देशभरामध्ये विविध कार्यक्रम हे त्या त्या राज्य सरकारच्या माध्यमातून आणि केंद्र सरकारच्या माध्यमातून देखील होत आहेत. पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकरांनी त्यांच्या कालखंडामध्ये धर्माचं, संस्कृतीचं रक्षण केलं, मंदिरांचा जीर्णोद्धार केला आणि निश्चितप्रमाणे त्या पार्श्वभूमीवरती विविध राज्यात आणि केंद्राच्या माध्यमातून पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकरांच्या या त्रिशताब्दी जयंती उत्सवाच्या निमित्तानं विविध कार्यक्रम होत आहेत. त्या अनुषंगानंच महाराष्ट्रातल्या सरकारने देखील आदरणीय मुख्यमंत्री देवेंद्रजी फडणवीस, उपमुख्यमंत्री एकनाथजी शिंदे, उपमुख्यमंत्री अजितदादा पवार आणि संपूर्ण मंत्रिमंडळ चोंडीमध्ये येऊन विविध तीर्थस्थळाला 5000 कोटी रुपयापेक्षा जास्त निधी उपलब्ध करून दिला. त्याचबरोबर चोंडी विकास आराखड्यासाठी राष्ट्रीय स्तरावरचं स्मारक व्हावं यासाठी जी मागणी केली होती, त्या अनुषंगानं 681 कोटी रुपयाचा बृहत आराखडा देखील मंत्रिमंडळानं आणि शिखर समितीनं मंजूर केला. आणि मग आता 31 मे रोजी 300वी जयंती होत असताना त्या जयंतीला देशाचे आदरणीय पंतप्रधान नरेंद्रजी मोदी यांनी यावं या संदर्भामध्ये देखील यापूर्वीच आम्ही त्यांना निवेदन दिलेलं आहे, निमंत्रण दिलेलं आहे आणि त्या निमंत्रणावरून ते देखील येण्याच्या संदर्भामध्ये प्रशासनाकडून माहिती मागवलेली आहे. त्याचबरोबर आज देशाच्या महामहिम राष्ट्रपती द्रौपदीजी मुर्मू यांना देखील आम्ही या महिलांसहित आम्ही डेलिगेशन भेटलो आणि त्यांनी देखील या श्री क्षेत्र चोंडी, तालुका जामखेड, जिल्हा अहिल्यानगर या जन्मस्थळाच्या जयंती उत्सवामध्ये सहभागी व्हावं अशा प्रकारचं निमंत्रण दिलेलं आहे. त्यांनीसुद्धा तत्वतः सकारात्मक प्रतिक्रिया दिलेली आहे. येणाऱ्या 2 दिवसाच्या कालखंडामध्ये हे आपल्या देशाचे सर्वोच्च महामहिम राष्ट्रपती आणि माननीय पंतप्रधान यांचा दौरा नक्की कोणाचा होणार की दोघंही येणार या संदर्भामध्ये स्पष्टपणे 2 दिवसामध्ये निश्चित होईल आणि म्हणून संपूर्ण देशभरामध्येच पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकरांचा जन्मोत्सव साजरा करण्याच्या दृष्टिकोनातून देशाच्या वरिष्ठ नेतृत्वाने यावं. यापूर्वी देखील 11 सप्टेंबर 1999 रोजी, 1996 रोजी महामहिम राष्ट्रपती डॉक्टर शंकरदयाळ शर्मा यांनी या तीर्थक्षेत्राला भेट दिली होती आणि त्यामुळे हा 300वी जन्मोत्सव असल्याकारणानं यावं असं संपूर्ण महाराष्ट्रातील, देशातील आणि अहिल्या भक्तांची ही मागणी आहे, हे निमंत्रण आहे. आम्ही घेऊन त्यांना भेटलेलो आहे आणि येत्या 2 दिवसामध्ये या संदर्भामध्ये निर्णय होणार आहे. मला वाटतं पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकरांच्या नावाने राज्यात, महाराष्ट्रात असेल, मध्य प्रदेश असेल, केंद्रात असेल, अनेक योजना त्यांच्या नावाने सुरू आहे. त्यांच्या कालखंडामध्ये देखील झाडे लावण्याच्या संदर्भामध्ये, रस्त्याच्या दुतर्फा झाडे लावण्याच्या संदर्भामध्ये, त्याचबरोबर सातबारा असेल, जलसंधारण असेल, घाट बांधणं असेल, मंदिर बांधणं असेल, जीर्णोद्धार असेल, जतन करणं असेल, संवर्धन करणं असेल, अशा अनेक बाबींच्यावरती शेवटी रोजगार देण्याच्या दृष्टिकोनातून देखील महेश्वरी साडी निर्माण करण्याचा प्रश्न असेल, अशा अनेक पैलूवरती पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकरांनी काम केलेलं आहे. त्या दृष्टिकोनातून राज्य सरकार देखील त्याचा मागोवा घेत त्याला आणखी प्रतिसाद देत चांगल्या पद्धतीनं हे काम झालं पाहिजे आणि म्हणून त्या दृष्टिकोनातून देखील प्रयत्न करत आहे. आणि म्हणून चोंडी हे तीर्थस्थळ राष्ट्रीय स्मारक व्हावं या दृष्टिकोनातून देखील निधी उपलब्ध करून दिलेला आहे आणि राज्यात देखील त्यांच्या नावाने अनेक विविध उपक्रम देखील सुरू आहेत. त्याच्यातलाच एक भाग म्हणून 14 ते 19 दरम्यान तत्कालीन आणि सध्याचे मुख्यमंत्री आदरणीय देवेंद्रजी फडणवीस यांनी देखील जलयुक्त शिवार अभियान योजना आणली होती. ती देखील अहिल्यादेवींनी केलेल्या कामाच्या संदर्भामध्येच पुन्हा एकदा तशा प्रकारचा काम करण्याचा प्रयत्न केला आणि म्हणून महाराष्ट्रामध्ये जवळपास 22,000 खेड्यामध्ये 6.5 लाख कामं हे त्या माध्यमातून झाले आणि जलसंवर्धनाचं मोठं काम जलयुक्त शिवार अभियानाच्या माध्यमातून पार पडलेलं आहे.
पंतप्रधानांना तुम्ही यापूर्वीच भेटलेले आहात, राष्ट्रपतींना आज भेटलेले आहात, दोघं एकत्र येतील असं तुम्हाला विश्वास आहे, पण कार्यक्रमाच्या तयारीचं स्वरूप काय असणार? तयारी झालेली आहे का? कारण दोन्ही मोठे नेते येणार, मोठे व्यक्ती येणार असले की प्रोटोकॉल आणि असेल आणि कार्य वेळ कमी आहे.
वेळ कमी जरी असला तरी दरवर्षी सालाबादप्रमाणे ही अहिल्यादेवींची जयंती होतच असते. यापूर्वी देखील राष्ट्रपती आले, लोकसभेच्या अध्यक्षा सुमित्राताई महाजन देखील आल्या, केंद्रीय मंत्री आली. जवळपास दरवर्षी 95 पासून राज्याचे मुख्यमंत्री, उपमुख्यमंत्री, अनेक मंत्री येत असतात. त्यामुळं तयारीच्या दृष्टिकोनातून नेहमी करता आम्ही सज्ज आहोत, तयारीची कुठलीही अडचण नाही, परंतु आज किंवा उद्यापर्यंत, जास्तीत जास्त परवापर्यंत हे कार्यक्रम निश्चित होतील आणि त्या दृष्टिकोनातून तयारी पूर्ण केली जाईल.
थोडासा वेगळा प्रश्न आहे. ऑपरेशन सिंदूर नंतर आता सर्व डेलिगेशन आहे, सर्व पक्षीय डेलिगेशन जे आहेत ते जगभरामध्ये जात आहे आणि त्यामध्ये विरोधी पक्षांचे सुद्धा काही आहेत, परंतु प्रश्न पुन्हा उपस्थित केला जात आहे, पुरावे मागितले जात आहेत, राहुल गांधी यांच्याकडून पुरावे मागितले गेलेले आहेत आणि आपलं नुकसान किती झाले त्याच्यावर सुद्धा सवाल उपस्थित केले जात आहेत.
मला या ठिकाणी असं वाटतं की ऑपरेशन सिंदूर हा सर्वसामान्य व्यक्तींवरती, आपल्या भारत देशाच्या नागरिकांच्या वरती झालेला हल्ला आणि त्याला प्रतिउत्तर म्हणून ऑपरेशन सिंदूर ऑपरेट केलं, त्यामध्ये भारत देशाचे सैनिक आणि भारत देश हा यशस्वी झाला आणि निश्चितच ही भूमिका संपूर्ण जगाला कळाली पाहिजे. आणि म्हणून ऑपरेशन सिंदूरच्या संदर्भामध्ये सर्व पक्षीय एकत्र हे डेलिगेशन घेऊन विविध देशामध्ये जाणार आणि आपली भूमिका समजावून सांगणार. शेवटी सातत्यानं अशा प्रकारच्या कुरघोडी आणि अतिरेकी कारवाई करायच्या आणि गेल्या 45 वर्षापासून भारतातले नागरिक आणि सर्वसामान्य माणसं याला बळी पडतायत आणि म्हणून अंतिम आणि टोकाचं निर्णय घेत मोदीजींच्या नेतृत्वाखाली निश्चित स्वरूपामध्ये हे डेलिगेशन आपण इतर देशामध्ये पाठवण्याचा जो प्रयत्न आहे तो अतिशय चांगला आणि स्तुत्य आहे. आणि म्हणून अशाच प्रकारची आपलीच कॉपी पाकिस्तानने देखील केल्याचं आपल्याला विविध माध्यमांच्या माध्यमातून कळतंय. परंतु शेवटी कुठलीही आपली चूक नसताना अशा प्रकारचा सर्वसामान्य माणसांच्यावरती हल्ला जर झाला तर भारत देश खपवून घेणार नाही अशा प्रकारचा संदेश आपण दिलेला आहे. त्यामुळं हा संदेश संपूर्ण जगाला देखील कळलेला पाहिजे आणि म्हणून ऑपरेशन सिंदूर हे यशस्वी झालेलं आहे. त्यामुळं ज्यावेळेस देशावर संकट येतं, ज्यावेळेस देश म्हणून ही कृती करतं, त्यावेळेस अशा गोष्टी टाळल्या पाहिजेत की जेणेकरून याचा पुरावा मागणं, याला नंतरही आपल्याला वेगवेगळे प्लॅटफॉर्म आहेत आणि त्या प्लॅटफॉर्म आपल्याला ह्या गोष्टी समजू शकतात. परंतु ज्यावेळेस देशावर संकट येतं त्यावेळेस तू मी हा पक्ष तो पक्ष न करता आपण पक्ष हा भारत देशासाठी आणि भारत देशाच्या हितासाठी भारत देशाच्या नागरिकांनी एकत्रितपणे येऊन ही कृती केली पाहिजे, ही भावना यामधून येणं समोर अपेक्षित आहे आणि तशा पद्धतीचं कृत्य सर्वच नेतृत्वाने पक्षाने करण्याची आवश्यकता आहे.
उद्धव ठाकरेंचा पक्ष म्हणतो की ट्रम्पने मध्यस्थी करायची काय गरज होती, चायनाचं शस्त्रास्त्र वापरण्यात आलेलं आहे.
मला वाटतं वैयक्तिक कोणावरती टिप्पणी करण्याचा हा प्रसंग नाही आहे. मी माझ्याच प्रतिक्रियामध्ये ज्यावेळेस मी बोलतो की सर्व देश मिळून या संदर्भामध्ये आपण मुकाबला केला पाहिजे, प्रतिक्रिया दिली पाहिजे आणि आपल्या देशावर आलेलं संकट परतून लावण्यासाठी संपूर्ण देश आपल्या सैनिकांच्या पाठीशी खंबीरपणाने उभा राहिलं पाहिजे आणि सैनिकांचं जो आत्मविश्वास आहे तो वाढवला पाहिजे. आणि म्हणून सैनिकांच्या नेतृत्वामध्ये भारत देशाला निश्चित स्वरूपामध्ये अभिमान आहे की आपण ऑपरेशन सिंदूर हे यशस्वी केलेलं आहे. धन्यवाद.